नमस्कार मित्रांनो, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वैविध्यपूर्ण व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ आणि आगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉरवर्ड देखील करायला अजिबात विसरू नका. मंगळवार आणि बुधवारचा दिवस संगमनेरमध्ये गाजवला तो म्हाळुंगी नदीने. अचानक म्हाळुंगी नदीला पूर आला आणि इतके दिवस जेमतेम पाणी असलेलं पात्र दुथडी भरून वाहू लागलं. मुळात म्हाळुंगीचं पात्र हे उथळ आहे आणि त्यात पाण्याची आवक झाल्यामुळे खळखळाटानं आसपासचा परिसर म्हाळुंगीनं गजबजून टाकला. म्हाळुंगी ही संगमनेरच्या अमृतवाहिनी प्रवरा नदीची उपनदी. म्हाळुंगीच्या या क्षेत्रामध्ये गेल्या 2-4 दिवसात प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आपण बघताय की पाण्याचे किती मोठ्या प्रमाणात लोट या ठिकाणी येत आहेत. म्हाळुंगीला यंदाच्या हंगामामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी बघण्यासाठी सर्वांनीच गर्दी केली होती. काहीसं धुकामय झालेलं वातावरण, पावसाळी वातावरण आणि त्यातच म्हाळुंगीनं धारण केलेला रुद्रावतार संगमनेरकरांच्या दृष्टीनं कुतूहलाचा विषय ठरला. मात्र या पुरानं कोणतीही जीवितहानी झाली नाही ही संगमनेरकरांच्या दृष्टीनं आनंदाची बाब. यंदाचा पावसाळा आत्तापर्यंत तरी खूप चांगला झालेला आहे आणि प्रवरा म्हाळुंगी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत असताना बघण्याचं भाग्य संगमनेरकरांना मिळालेलं आहे. त्यामुळे हे वर्ष शेतीच्या दृष्टीनं फलदायी ठरावं अशी अपेक्षा सर्वच जण व्यक्त करीत आहे. आपण पाहू शकता म्हाळुंगी नदीनं धारण केलेला रुद्रावतार. भंडारदरा धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये भरपूर पाऊस सध्या सुरू आहे, त्यामुळं प्रवरा नदीमध्येही पाण्याची आवक चांगल्या पद्धतीनं होत आहे. प्रवरा नदीमध्ये आवर्तन सुरू आहे, कारण भंडारदरा धरण भरलेलं आहे. भंडारदऱ्यामधून निळवंड्यामध्ये पाणी सोडता येतं आणि निळवंडे धरणातून आवर्तन जे सोडलं जातं ते प्रवरा नदीला येतं. एकाच वेळी प्रवरा नदी ही दुथडी भरून वाहते आणि म्हाळुंगी नदी देखील दुथडी भरून वाहते. असे योग फार क्वचित येतात आणि त्यामुळे हा योग बघण्यासाठी नागरिक गर्दी करतात. प्रवरा आणि म्हाळुंगी नदीच्या संगमामुळेच या गावाचं, या शहराचं नामकरण संगमनेर झालं असं अनेक ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे.
अकोले रस्त्यावरचा नवीन झालेला हा पूल, सुशोभित पूल आणि त्याच्यावरून म्हाळुंगी नदी दुथडी भरून वाहत असल्याचं दृश्य आपण सर्वजण बघत आहोत. म्हाळुंगी नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र यापेक्षा अधिक जर पूर आला आणि तिनं धोक्याची मर्यादा ओलांडली, धोक्याची पातळी ओलांडली तर मात्र आसपासच्या परिसरामध्ये काही वेळा नुकसान होण्याची संभावना असते. मंगळवारच्या आणि बुधवारच्या म्हणजेच 19, 20, 21 ऑगस्टच्या पुरामध्ये मात्र तसं काही सुदैवाने घडलं नाही. नमस्कार मित्रांनो, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वैविध्यपूर्ण व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ आणि आगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉरवर्ड देखील करायला अजिबात विसरू नका. मंगळवार आणि बुधवारचा दिवस संगमनेरमध्ये गाजवला तो म्हाळुंगी नदीने. अचानक म्हाळुंगी नदीला पूर आला आणि इतके दिवस जेमतेम पाणी असलेलं पात्र दुथडी भरून वाहू लागलं. मुळात म्हाळुंगीचं पात्र हे उथळ आहे आणि त्यात पाण्याची आवक झाल्यामुळे खळखळाटानं आसपासचा परिसर म्हाळुंगीनं गजबजून टाकला. म्हाळुंगी ही संगमनेरच्या अमृतवाहिनी प्रवरा नदीची उपनदी. म्हाळुंगीच्या या क्षेत्रामध्ये गेल्या 2-4 दिवसात प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आपण बघताय की पाण्याचे किती मोठ्या प्रमाणात लोट या ठिकाणी येत आहेत. म्हाळुंगीला यंदाच्या हंगामामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी बघण्यासाठी सर्वांनी गर्दी केली होती. काहीसं धुकामय झालेलं वातावरण, पावसाळी वातावरण आणि त्यातच म्हाळुंगीनं धारण केलेला रुद्रावतार संगमनेरकरांच्या दृष्टीनं कुतूहलाचा विषय ठरला.
मात्र या पुरानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही संगमनेरकरांच्या दृष्टीनं आनंदाची बाब. यंदाचा पावसाळा आत्तापर्यंत तरी खूप चांगला झालेला आहे आणि प्रवरा म्हाळुंगी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत असताना बघण्याचं भाग्य संगमनेरकरांना मिळालेलं आहे. त्यामुळे हे वर्ष शेतीच्या दृष्टीनं फलदायी ठरावं अशी अपेक्षा सर्वच जण व्यक्त करीत आहे. आपण पाहू शकता म्हाळुंगी नदीनं धारण केलेला रुद्रावतार. भंडारदरा धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये भरपूर पाऊस सध्या सुरू आहे, त्यामुळं प्रवरा नदीमध्येही पाण्याची आवक चांगल्या पद्धतीनं होत आहे. प्रवरा नदीमध्ये आवर्तन सुरू आहे, कारण भंडारदरा धरण भरलेलं आहे. भंडारदऱ्यामधून निळवंड्यामध्ये पाणी सोडता येतं आणि निळवंडे धरणातून आवर्तन जे सोडलं जातं ते प्रवरा नदीला येतं. एकाच वेळी प्रवरा नदी ही दुथडी भरून वाहते आणि म्हाळुंगी नदी देखील दुथडी भरून वाहते. असे योग फार क्वचित येतात आणि त्यामुळे हा योग बघण्यासाठी नागरिक गर्दी करतात. प्रवरा आणि म्हाळुंगी नदीच्या संगमामुळेच या गावाचं, या शहराचं नामकरण संगमनेर झालं असं अनेक ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. अकोले रस्त्यावरचा नवीन झालेला हा पूल, सुशोभित पूल आणि त्याच्यावरून म्हाळुंगी नदी दुथडी भरून वाहत असल्याचं दृश्य आपण सर्वजण बघत आहोत. म्हाळुंगी नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र यापेक्षा अधिक जर पूर आला आणि तिनं धोक्याची मर्यादा ओलांडली, धोक्याची पातळी ओलांडली तर मात्र आसपासच्या परिसरामध्ये काही वेळा नुकसान होण्याची संभावना असते. मंगळवारच्या आणि बुधवारच्या म्हणजेच 19, 20, 21 ऑगस्टच्या पुरामध्ये मात्र तसं काही सुदैवाने घडलं नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वैविध्यपूर्ण व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ आणि आगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉरवर्ड देखील करायला अजिबात विसरू नका. मंगळवार आणि बुधवारचा दिवस संगमनेरमध्ये गाजवला तो म्हाळुंगी नदीने. अचानक म्हाळुंगी नदीला पूर आला आणि इतके दिवस जेमतेम पाणी असलेलं पात्र दुथडी भरून वाहू लागलं. मुळात म्हाळुंगीचं पात्र हे उथळ आहे आणि त्यात पाण्याची आवक झाल्यामुळे खळखळाटानं आसपासचा परिसर म्हाळुंगीनं गजबजून टाकला. म्हाळुंगी ही संगमनेरच्या अमृतवाहिनी प्रवरा नदीची उपनदी. म्हाळुंगीच्या या क्षेत्रामध्ये गेल्या 2-4 दिवसात प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आपण बघताय की पाण्याचे किती मोठ्या प्रमाणात लोट या ठिकाणी येत आहेत. म्हाळुंगीला यंदाच्या हंगामामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी बघण्यासाठी सर्वांनीच गर्दी केली होती. काहीसं धुकामय झालेलं वातावरण, पावसाळी वातावरण आणि त्यातच म्हाळुंगीनं धारण केलेला रुद्रावतार संगमनेरकरांच्या दृष्टीनं कुतूहलाचा विषय ठरला. मात्र या पुरानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही संगमनेरकरांच्या दृष्टीनं आनंदाची बाब.